माननीय श्री भाईसो अरुणभाई गुजराथी, माजी विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य व विठ्ठलदास गुजराथी उर्फ मोठे काका यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माजी शिक्षक आमदार दिलीपराव सोनवणे, माजी आमदार कैलास बापू पाटील, श्री प्रमोद गोकुळ पाटील, जिल्हा उपाध्यक्ष शरदचंद्र पवार गट, श्री प्रथमेश प्रमोद पाटील, माननीय चंद्रहासभाई गुजराथी, chairman, Chopra People's Bank of Chopra, advocate Ghanshyam Anna Patil, Jagannath Patil उर्फ जगन काका, गोकुळ आबा, माजी उपनगराध्यक्ष भूपेंद्र भाऊ गुजराती, doctor Chandrakant Barela, DP Salunke sir, doctor Kantilal Patil, सौ इंदिराताई पाटील, अतुल ठाकरे, माननीय जीवनभाऊ चौधरी, शरदचंद्र पवारगट तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, दर्शनभाऊ राजपूत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष शशी देवरे, हितेंद्र देशमुख, विनायक नाना, पंचायत समिती माजी सभापती भरत सर, विरुपाल राजपूत, लुका पाटील, श्यामभाऊ परदेशी, नादान पावरा, भीमसिंग पावरा, अण्णासाहेब कोळी, समस्त चोपडा तालुका शरदचंद्र पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.